लोणचं, गुलाबजाम, आहासे आहा तक टकाटक, बरोबर ना? आणि जे शेवटच्या पंक्तीला बसते त्याच्या हाल काय? गुलाबजाम भेटतो का लगेच? भेटलेली पुरी कधी तुटती का? मग Eduteckची ही पहिली पंगत आहे. आता एका मिनिटात डिसिजन घ्यायचा जाताना. एका मिनिटात तुम्ही घेतलेल्या निर्णयामुळे अख्खं आयुष्य बदलणार आहे. एका मिनिटात निर्णय घेतला म्हणून एका मिनिटात तुमचं आयुष्य बदलणार का? तर डेफिनेट बदल. पण कधी बदलणार? जेव्हा तुम्ही निर्णय घेणार. एका मिनिटात लाईफ बदलत नाही, एका मिनिटात घेतलेल्या डिसिजनमुळे फ्युचरमध्ये लाईफ बदलते. त्यामुळे जाताना आपल्याला सगळ्यांना एक संकल्प करायचा, एक निर्णय घ्यायचा. सो मागचे 33 महिने झाले या सिस्टम सोबत काम करतोय आणि इथे येऊन पण आतापर्यंत 1 करोड 95 लाख प्लस इन्कम Eduteckच्या माध्यमातून झाले. आणि सरांनी जी गोष्ट तुम्हाला प्लॅनवर दाखवली असेल की रोज किती हजार?
30,000.
मागचे 12 महिने झाले, एकही दिवस खाडा नाही की मला 30,000 आले नाही. तो रोज 12, रोज 30,000 म्हणजे महिना किती चालू आहे? 9 लाख रुपये महिना चालू आहे. आणि ते मला येतात म्हणून तुमच्या तोंडावर 12 वाजले म्हणून टाळ्या नाही. मला येतात, तुमच्या कॉमन गेले बरं तिकडे. ओके, 9 लाख मला येतात म्हणजे उद्या तुम्हाला येतील का नाही येणार? हॅलो सर, येतील का नाही? येतील. कारण कुणीतरी प्रूव्ह केलं ना, कुणीतरी साध्य केलं. ज्यानंतर रॉयल्टी इन्कम सरांनी दाखवला असेल, एकही महिना खाडा नाही की 2 लाखाच्या खाली रॉयल्टी नाही. मागच्या महिन्याची रॉयल्टी आली 2,25,000, त्याच्या महिन्याच्या अगोदरच्या आली 1,95,000, त्याच्या मागच्या महिन्याची आली 2,59,000. तर मला वाटतं की ही रॉयल्टी ॲव्हरेज 2 लाख रुपये रॉयल्टी, 9 लाख रुपये ग्रुप मॅचिंग बोनस, 11 लाख रुपये येतात, अवॉर्ड रिवॉर्डचे पैसे वेगळे, ॲव्हरेज कॅल्क्युलेशन 12-13 लाख रुपये महिन्याला आता चालू आहे. माझी अवकात मार्केटला काय माहिती आहे का? एक डिप्लोमा होल्डर 22,000 होती, 22,000चाच पगार होता मला 13 वर्षापूर्वी. आतापर्यंत 40-50 हजारावर पोहोचलो असतो. सो माझ्या एज्युकेशनची व्हॅल्यू मार्केटला 50,000 आहे, पण तोच आयटम आज कुठं पोहोचलाय? 12-13 लाखावर पोहोचलाय. कशामुळं? आयुष्यात घेतलेल्या एका निर्णयामुळे. आणि ज्यावेळेस मुलीसाठी हे पॅकेज परचेस केलं, 57 टक्क्यावरची पोरगी, सिस्टमची ताकद आहे, अभिमान आहे मला की माझी मुलगी 80 टक्क्यावर बोर्ड एक्झाममध्ये पोहोचली. कुठंच कोचिंग क्लास लावला नाही, फक्त Eduteckची ताकद. आणि ज्या मुलीचा कॉन्फिडन्स हरवलेला होता नववीत, त्या मुलीचा 80 टक्क्यानं कॉन्फिडन्स एवढा वाढवला की ती आज नीटची तयारी करते, पुढच्या वर्षी MBBSची तयारी चालू आहे. तर मला असं वाटतं की हा कॉन्फिडन्स या सिस्टमने दिला आहे आणि एका बापाला कुठंतरी लायक बनवलं या सिस्टममध्ये 12-13 लाखाचं. तर हे जर माझ्या आयुष्यामध्ये घडू शकतं तर तुमच्या आयुष्यात डेफिनेटली घडणार. सो तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी निश्चित रूपानं शुभेच्छा देईल आणि जाताना एक कवितेचे दोन ओळी तुमच्यासमोर मी मांडेल या ठिकाणी थांबेल मित्रांनो. सो Eduteck काय करतं माहिती का? इथं आल्यानंतर पहिल्यांदा तुमच्या विचाराला प्रगल्भ बनवतं, तुमचे विचार स्ट्रॉंग बनवतं. याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगेल. स्वामी विवेकानंद एकदा परराष्ट्रामध्ये गेले होते, व्यासपीठावर उभे राहिले होते आणि शब्दोच्चार केला होता, इथे जमलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो. मित्रांनो, टाळ्यांचा कडकडाट झाला होता. प्रत्येक वक्त्याला सांगायचं होतं की आपला धर्मग्रंथ किती श्रेष्ठ आहे. विवेकानंदांचं भाषण झालं, तुडुंब भरलेली गर्दी आणि त्या तुडुंब भरलेल्या गर्दीमध्ये एक सुंदर तरुणी होती, सुंदर युवती होती, जी विवेकानंदांवर फिदा झाली. मन उभी राहून म्हणाली की विवेकानंदजी, I want to be marry with you, मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झाली.
स्वामी विवेकानंद गालात हसले, बाईकडे बघून म्हणाले, तुम्हाला असं का वाटतं? त्यावेळी ती सुंदर स्त्री म्हणाली की विवेकानंदजी, you looking so handsome, so cute and so talented, so I want one child from you, that is why I want to be marry with you. तुम्ही सुंदर आहात, रूपवान आहात, गुणवान आहात, बुद्धिमान आहात आणि तुमच्यासारखा रूपवान आणि गुणी आणि बुद्धिमान मुलगा मला व्हावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मला तुमच्याशी लग्न करण्याची इच्छा झाली. स्वामी विवेकानंद गालात हसले आणि बाईकडे बघून म्हणाले की तुम्हाला असं वाटतं ना की स्वामी विवेकानंदांसारखा मुलगा तुम्हाला व्हावा म्हणून तुमची स्वामी विवेकानंदांशी लग्न करण्याची इच्छा झाली, पण मी म्हणतो की तुमच्या समोर उभा असलेला स्वामी विवेकानंद यालाच तुम्ही तुमचा मुलगा समजा ना. हे झाले विचार, हे झाले आचार. तर Eduteckमध्ये आल्यानंतर काम, क्रोध, मोह, माया, अहंकार या षडविकारावर प्रभुत्व गाजवण्याची ताकद या सिस्टममध्ये, तर मला वाटतं की हे सगळं आपल्याला मिळणार आहे. आणि जी काही परिस्थिती आता रंजली गांजलेली असेल त्या परिस्थितीवर जर तोडगा काढायचा असेल तर मागच्या 13 वर्षापूर्वी जसा एक बाप हरला होता, लढायला तयार झाला होता, तर मला नेहमी एका कवितेनं प्रेरणा दिली. मी आता 9वीत असताना शाळेमध्ये शिकलेलो कवितेचं नाव आहे कणा. जसं महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातला, महापूर आला बीड जिल्ह्यामध्ये, आजूबाजूला तुमच्याकडे पण अशा काय गोष्टी घडल्या असतील, कितीतरी नांदेडमध्ये म्हणजे प्राणी वाहून गेलेले आहेत, लोक वाहून गेलेले आहेत, वाईट परिस्थिती, कितीतरी लोकांचे संसार संपलेले आहेत. आणि असेच त्या कवितेमध्ये एक संसार संपलेली व्यथा आणि कथा आहे की एक कवितेचा नायक त्याच्या नायिकेला घेऊन सोबतीला उभा आहे आणि आयुष्यात दुर्दशा आली, महापूर आला, घरात घुसला, अख्खा संसार ओढून नेला, काही शिल्लक राहिलं नाही, फक्त खांद्याला खांदा लावून पुन्हा एकदा उभारी घेण्यासाठी बायको खंबीरपणे उभी होती. तर आयुष्य कुठंतरी माझंही मागच्या 13 वर्षापूर्वी हरलं होतं, संपलं होतं, पण माझ्या बायकोनी पण मला खंबीरपणे कुठंतरी साथ दिली पुन्हा एकदा आयुष्यामध्ये लढण्यासाठी आणि आयुष्यामध्ये मोठं बनण्यासाठी. तर मला असं वाटतं की हा संसाराचा राडगाडा दोन चाकाने ओढला जातो. तर आयुष्यामध्ये घडलेल्या या व्यथेला आणि कथेला ज्यावेळेस त्या कवितेच्या नायकानं आपल्या आयुष्यातल्या गुरुला सांगितलं तर गुरुला वाईट वाटलं, गुरुचे हात खिशात गेले आणि असं वाटलं की हा खूप वाईट परिस्थितीमध्ये याला थोडीशी मदत करावी. मित्रांनो, आयुष्यामध्ये माझी बी परिस्थिती हातभर फाटलेली होती आणि माझ्या लाईफमध्ये एका गुरु समोर बसले होते, त्यांना मी व्यथा सांगत होतो. त्यांनाही वाईट वाटलं की विनायकच्या पोरीला दूध पाजायला पैसे नाही, त्याला 1000-2000ची मदत करावी. पण मित्रांनो, आत्मसन्मान जागा होणं खूप गरजेचं आहे. तर जाताना ह्या कवितेतून काय शिकायला मिळते बघा, पण निर्णय 100% घ्या. आणि अशा अनेक विजेते आणि योद्धे इथं बसलेले आहेत की ज्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःला साबित केले. मी 1 मिनटं फक्त वेळ देतो. अशा कंपनीनं 13 रँक बनवल्यात, तर अनेक लोक वेगवेगळ्या रँकला जाऊन पोहोचले. मी आत्तापर्यंत कंपनीच्या 9व्या रँकला पोहोचलोय. हायेस्ट टॉपर रँक 13 आहे, पण 9व्या रँकला बी मी एकटाच आहे, अजून कोणी पोहोचलं नाही. याचा निश्चित रूपानं अभिमान आहे. त्यासाठी ही सगळी टीम, तुम्ही सर्वजण सोबतीला आहात, साथीला आहात, म्हणून ते शक्य आहे. तर मी पहिल्या रँकला जे पोहोचले स्टार अचिव्हर, अशा सर्वांना फक्त उभं राहायला विनंती करतो ज्यांनी या सिस्टममध्ये येऊन.